नमस्कार, आज आपण आलोय कपिलजी जाधव यांच्या या पपईच्या प्लॉटमध्ये. तर यांचा एवढा नंबर एक प्लॉट आलेला आहे की तुम्ही बघू शकता सगळीकडे. हा किती एकरचा प्लॉट आहे आणि कशी कशी तुम्ही याची लागवड केली आहे आणि कसं इथपर्यंत तुम्ही हे पीक आणलंय, आम्हाला याची थोडीशी माहिती द्या तुम्ही.
माझा हा 2 एकरचा प्लॉट आहे. याच्यात टरबूज आंतरपीक घेतलं होतं आणि पपई एक पीक आहे. मग टरबूजाचं पीक मला 3 लाखाचं झालं. आता पपई नाही म्हणलं तरी 5 लाखापर्यंत होईल अशी मला अपेक्षा आहे.
काय रेट सध्या, रेट काय चालू मार्केट पपईचा?
सध्या 22 रुपये रेट चालू आहे सध्या इथून जागेवर.
जागेवर? अंदाजे या 2 एकरमध्ये तुम्हाला किती टन पपई निघेल?
मला कमीत कमी 30 टन पपई निघेल.
30 टन पपई.
आता सध्या.
आणि रेट काय चालू आहे सध्या आता?
22 रुपये.
22 रुपये.
आणि कालांतराने ही 2 वर्ष चालणारी पपई 15 नंबरची.
15 नंबरची पपई.
हां हां.
तुम्ही बघू शकता हे किती नंबर एकचं फळ आलेलं आहे. या कमीत कमी एका झाडाला अंदाजे जर बघितलं तर 50 फळ लागलेलं आहे. त्या हिशोबाने जर आपण बघितलं तर एका झाडाला जर आपण वजन केलं तर कमीत कमी 25 ते 30 किलोच्या आसपास हे फळ आलेलं आहे आणि एवढं छान प्रकारे आलेलं आहे. प्रत्येक झाड बघू शकता तुम्ही, प्रत्येक झाड पपईने फुल भरलेलं आहे. आणि सध्याच्या रेटने जर बघितलं तर यांच्या माहितीनुसार यांनी अगोदर इथे 2 एकरमध्ये 3 लाखाचं टरबूजाचं उत्पन्न घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी इथं पपई पण लागवड केलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण पपई लागवड सोबत टरबूजाची पण लागवड करू शकता आणि एक वर्षाच्या आत कमीत कमी 5 लाखापर्यंत तुम्ही उत्पन्न करू शकता. तर धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आणि हा प्लॉट कुठे कुठे आहे, काय याची माहिती द्या तुम्ही.
धन्यवाद सरजी. पाथरीपासून 7 किलोमीटरवर तुरा हे गाव आहे. तुरा गावापासून जवळच कपिल जाधवचं शेत म्हणलं की कोणीही तुम्हाला 3 नंबर 1ची पपई आहे. आणि काहीही खर्च न करता, इतर खर्च न करता, टरबूज लागवडीला जितका खर्च झाला तितकाच खर्च झाला. इतर कोणत्याही फवारण्या न घेता नंबर 1चा जैविकचा हा प्लॉट आहे.
धन्यवाद मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.